मित्रांनो, दुनियादारी पिक्चर बघितलाय का नाही रे? आमच्या काळामध्ये साधारण 2009-10च्या दरम्यान आला होता दुनियादारी पिक्चर. खूप सुंदर होता. दोनदा, तीनदा, चारदा पण बघितलं मी. श्रेया, गेम झाला, शेवटी होणारच होता आणि गेम झालेला आहे. कोणता गेम रे? डबल फॉर्म भरणाऱ्यांचा गेम. हा आहे GR मित्रांनो आणि हा जिल्हे GR आहे नांदेड जिल्ह्याचं. हमीपत्र लिहून येणार येणार आहे. हमीपत्र, सॉरी, नागपूर जिल्ह्याचं आहे. नांदेड आठवलं मध्येच ना, नागपूर जिल्ह्याचं आहे. पाहून घ्या मित्रांनो, याच्यामध्ये काय म्हटलेलं आहे. 8/5/2024चा GR आहे आणि 8/5/2024च्या या GR मध्ये पोरांनो काय म्हटलेलं आहे ते मी तुम्हाला वाचून दाखवतो. आणि मित्रांनो, रिस्क घेऊ नका रे, रिस्क घेऊ नका. जवान आहात ना, जवानी अशीच वाया घालवायची नाही, बरोबर? कुणाच्याही माग हिंडून, सध्या महिना सुद्धा उन्हाचा आहे, माग हिंडून जवानी वाया घालवायची नाही कोणाच्याही. मग आपलं करिअर महत्वाचं. कशाला डबल फॉर्म भरला? भरला कशाला हे सांगा मला. आहेत ना संधी, हाईट आहे, SRPF भर, पोलीस शिपाई भर, लायसन आहे, चालक भर, कारागृह भर, पोलीस शिपाईऐवजी लोहमार्ग भर, बँड बँड वाजवता येत असेल बँड पथकावर भर. तुला 36 जिल्ह्यामध्ये फॉर्म भरून एकाही जिल्ह्यात व्हायचं नाही का? एकाही जिल्ह्यात व्हायचं नाही का? का केला रे बाबा असं सांगणारे पण, अरे भर रे, मी आहे तुझ्या पाठीशी, असे म्हणणारे सुद्धा होते. आणि शेवटी बडगा आलंच मित्रांनो आणि हा GR पडलाच. किती लोकांनी डबल फॉर्म भरले त्यांच्याकडून हमीपत्र लिहून घेण्यात येणार आहे. हमीपत्रामध्ये काय म्हटलं बघा. 2022-23च्या पोलीस शिपाई पदभरतीमध्ये एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेल्या उमेदवाराकडून हमीपत्र लिहून घेण्याबाबत चा GR आहे. अरे, 2019चे तर रद्द केले, 22-23च्या GR मध्ये अतिशय महत्वाचं डबल फॉर्म भरणाऱ्याच गेम होणार आहे. लक्षात घ्या मित्रांनो, काय म्हणले. उपरोक्त संदर्भात विषयाचे नव्हे कळविण्यात येते की 22-23 पोलीस शिपाई भरतीमध्ये उमेदवारांनी एकाच पदासाठी, मित्रांनो काय म्हणतोय, एकाच पदासाठी म्हणजे पोलीस शिपाई म्हणजे पोलीस शिपाई, कारागृह म्हणजे कारागृह, एकाच पदासाठी एकापेक्षा जास्त आवेदन अर्ज सादर केलेले आहे. त्यामुळे जाहिरातीमध्ये नमूद केल्याप्रमाणे एकाच पदासाठी एकच अर्ज ग्राह्य धरण्यात येईल. करिता याबाबत उमेदवाराकडून हमीपत्र भरून घ्यावयाचे असल्याने आपण नमूद 10/5/2024 ते 11/5/2024 व 12/5/2024 रोजी वेळी 10 वाजता पोलीस अधीक्षक नागपूर ग्रामीण, नागपूर कार्यालय, पोलीस भवन, तिसरा माळा, B wing west, high court road, civil line, Nagpur येथे न चुकता हजर राहावे. ज्यांनी ज्यांनी नागपुरामध्ये थोडी थोडी माती खाल्लेली आहे त्यांना सांगण्यात आलेलं आहे. मग तुम्ही कोणत्या जिल्ह्यामध्ये जर थोडी माती खाल्ली असेल, मी माती म्हणतोय, दुसरा अर्थ काढू नका, थोडाही चूक केलेली असेल, क्षमस्व मित्रांनो, राग आला असेल तर, पण काही जर आपण चूक घडली असेल आपल्या हातातून, म्हणजे उगाच काहीतरी स्टंट म्हणून जर आपण एखादा फॉर्म आगावचा भरला असेल तर त्या जिल्ह्याच्या वेबसाईटवर जाऊन ती PDF download करायची, PDF मध्ये आपलं नाव आहे का बघायचो आणि तिथे प्रत्यक्ष हजर राहायचो जिल्ह्याने दिलेल्या तारखेला आणि त्या त्यांनी जे सांगतील ते प्रोसेस करून घ्यायची. नसता आगामी काळामध्ये ग्राउंडला संधी नाही, लेखीला संधी नाही, लेख पण मिळणार नाही मित्रांनो कोणाची, लक्षात घ्या. त्यामुळे असा स्टंट करते वेळेस संपूर्ण GR वाचल्याशिवाय आपलं शहाणपण चालवायचं नाही मित्रांनो, लक्षात ठेवा. असं का बोलतोय मी मित्रांनो, मला तुमच्याबद्दल खूप कळवळा वाटतो रे, खरं सांगतो, हृदयापासून वाटतो. कारण आपण हलगर्जीपणा का करायचा, कुठलेही स्टंट का करायचे, का करायचे सांगा ना. परवा ना गोळा उचलून असं फेकताना एकाचा बोट मोडलं, गरज होती का करायची, फेकायची गरज होती का? भरतीच्या पुढे बसला ना तू फ्रॅक्चर होऊन. असं करू नका मित्रांनो, कुठलाही स्टंट करू नका, गाडी फास्ट चालवू नका. प्रत्येक गोष्ट तुम्हाला मी सांगत राहील, पण मित्रांनो कुणाच्या प्रेमात तर अजिबात पडू नका आणि व्यवस्थितरित्या अभ्यास केल्याशिवाय राहू नका, कारण करिअर खूप महत्वाचं आहे. करिअर घडवल्याशिवाय सी करिअर, एल लग्न होणार नाही, लग्न झाल्याशिवाय लाईफ सेटल होणार नाही. बी फोकस, बी केअरफुली. ज्यांचे ज्यांचे नाव आलेत डबल फॉर्म मध्ये त्यांनी तात्काळ काय करायचंय, त्याच्यामध्ये हमीपत्र लिहून द्यायचंय, ते म्हणतील त्या सूचना पाळायच्यात. बघा इथे लिस्ट सुद्धा दिलेली आहे, नागपूर जिल्ह्याची आहे पोरांनो. बघा हे बघा, हे बघा काय काय म्हटले बघा इथे यांनी दिलेलं काय बघा. प्रिन्स नावाचा एक व्यक्ती आहे, या व्यक्तीचं नाव घेतोय, त्यांनी बघा पोस्टमन पोलीस बँड्समन मध्ये फॉर्म भरलेला आहे आणि त्याचं इथे बघा लक्षात घ्या डबल फॉर्म झालेला आहे त्याचा, काहीतरी त्याचा नाव दिलेलं आहे, जन्मतारीख दिली आहे, सीपी मुंबई, इथे सीपी मुंबई मध्ये पण भरलेला आहे. आणि मित्रांनो इथे लक्षात घ्या प्लॉट नंबर, ऍड्रेस वगैरे सगळं दिलेलं आहे आणि इथे विलेज नागपूर सुद्धा दिलेलं आहे. त्यांनी त्यांच्या जिल्ह्यामध्ये संपर्क साधायचे. म्हणजे कुठे कुठे प्रिझन कॉन्स्टेबलला सुद्धा फॉर्म भरलेले आहेत, बँड्समनला सुद्धा फॉर्म भरलेले आहेत. म्हणजे एक फॉर्म भरणं गरजेचं होतं, तिथं दोन दोन फॉर्म भरून टाकलेले आहेत आणि यांची लिस्ट दिलेली आहे. आणि मित्रांनो ही लिस्ट खूप महत्वाची आहे आणि भरती आहे 22-23 ची. आता आपलं ग्राउंड कधी होणार याबद्दलचा एक प्रश्न होता आपल्या मनामध्ये. मी सातत्याने सांगतोय बाबा, 20 मे नंतर कधीही ग्राउंड पडू शकतं. 20 मे नंतर 20 जूनच्या आधी वर्ग काय म्हणतंय? 4 जूनला पडणार आहे ग्राउंड. अरे बाबा, 20 आणि 4 मध्ये लय फरक आहे का? 20 आणि 10 30, 30 आणि 4 14 दिवसामध्ये तुझं कुठं आउट ऑफ होणार आहे रे? मग लाग ना तयारीला, कर ना तयारी, कर ना तयारी, लाग मेहनतीने तयारीला. अरे मित्रांनो, 10-10 वर्ष जातात भरतीमध्ये. तुम्हाला या दोन महाभरत्या भेटल्या मागच्या, त्याच्यामध्ये जर यश आलं नाही ना, पोलीस भरती सोडून दे, डायरेक्ट शेती कर. बापाला म्हणा, घरी बसतो मी, बसा तुम्ही आता, मी माळव लावतो, बोर पाडतो, विहीर करतो, असं म्हण. नको, आता इथून पुढे महाभरती येणार नाही मित्रांनो, रिक्त पदाच्या भरत्या येतील. म्हणून याच भरती बी सिरियस, बी केअरफुल. ठीक आहे, तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. येणारे प्रत्येक व्हिडिओ पाहत चला मित्रांनो आणि आवर्जून कमेंट करा आपले व्हिडिओ कसे वाटतात. आणि मित्रांनो, कुणाला राग आला असेल, कुणाचं मन दुखावलं असेल तर क्षमस्व, माफी मागून आपण पुढल्या व्हिडिओचा विचार करून विद्यार्थ्यांना कायमस्वरूपी मदत करत असतो. Thank you very much. जय हिंद मित्रांनो, भेटू नेक्स्ट व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद.